नमस्कार, आज आपण तोंडलीची भाजी बनवूया. ती कशी बनवायची ते आपण बघू. पाव किलो तोंडली ही छान धुवून घेतली. कोवळी तोंडली बघून घ्यायची. एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, तेल, कोथिंबीर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, जिरे, मोहरी. आता आपण स्वच्छ धुतलेली तोंडली त्याचे दोन्ही बाजूचे देठ ते काढून तोंडली छान चिरून घ्यायची. पाहिजे त्या आकारामध्ये लांब चिरायची, नाही तर छोटे तुकडे करायचे. आपल्याला पाहिजे तशी चिरायची. आता मी गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल टाकते. थोडीशी मोहरी, थोडे जिरे, बारीक चिरलेला कांदा. कांद्याला छान परतवून घ्यायचं लालसर होईपर्यंत. कांदा आता लालसर व्हायला लागला. त्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकू, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेला टोमॅटो, याला छान परतवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली तोंडली टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा.
कोवळी तोंडली असली तर पाणी टाकायची गरज नाही. थोडे मोठे असले तर थोडंसं दोन चमचे पाणी टाकायचं आणि एकदम कमी गॅसवर याला झाकून ठेवायचं. मध्ये त्याला चेक करून बघायचं. भाजी खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. भाजी झाल्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. आपली तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. आता
तोंडलीची भाजी आपण सुद्धा या पद्धतीने तयार करून बघा आणि कशी झाली ती कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.